खालापूरात महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटलांना गावभेटी दौऱ्यात मिळतोय उत्स्फूर्त प्रतिसाद. संजोग वाघेरे पाटलांच्या प्रचारात तरुणाई एकवटली. तरुणाईला हवाय मावळात बदल. मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी शनिवारी चार मे सकाळपासून साजगाव जिल्हा परिषद वार्डातून ग्रामीण खालापूर तालुक्यातील गावभेटी दौऱ्याला सुरुवात केली. यावेळी चौका चौकात महिलांनी औक्षण करत वाघेरेंना पाठिंबा असल्याचे सांगितले. प्रचारात तरुणाई गावागावात एकवटत असल्यानं प्रचारात वेगळीच रंगत चढली होती. प्रचार दौऱ्यात संजोग वाघेरे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है या जयघोषानं खालापूरचा ग्रामीण परस परिसर दणाणून गेला होता. यावेळी गावागावात फटाके फोडत संजोग वाघेरे यांचे स्वागत करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येनं इंडिया महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांचेही ग्रामस्थांनी जल्लोषात स्वागत केल्याचे पाहायला मिळाले. तर संजोग वाघेरे यांना ग्रामीण भागात प्रचारात उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असल्यानं इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम.
भाऊ इथे समोर.
पुढे आपण.
मित्रा, मागे मागे मागे. समोर बघा.
प्रसाद.
या या या.
वाघेरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मशाल आहे, मशाल आपली.
निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी.
हे अजून काय नाही नाही साहेब, तुम्ही पण आमचे दादा आहेत.
तुम्ही इकडे उभे राहा ना.
तुम्हीच असं इकडे जावा.
आपले निशाणे, आपले निशाणे.
आपल्या या गावाचे हार्दिक स्वागत. तसेच आपले
पासपोर्टसाठी होणारे हाल का कमी झाले नाही? आश्वासन पूर्ण का?
Thank you.
यांना मशाल चिन्हासमोरील बटन दाबून
हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी.
जय शिवाजी.
मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार. वडिलांच्या निधनानंतर
हम तुम्हारे साथ हैं.
पहिल्यांदा नगरसेवक म्हणून
हम तुम्हारे साथ हैं.
आणि त्यांच्या
शिवसेना आवाज कुणाचा? आपली निशाणी, आपली निशाणी.
सह्याद्रीचा.
आम्ही ग्रामस्थांच्या वतीने तुलाही सांगतोय की जे त्यांच्या मनात जे आहे त्यांना इथं विजय कर, कारण तुझ्या इथं आलेला माणूस विजयी होऊनच जातो, तर त्यांना विजय कर आणि तुला त्यांना आनंदाचा दिवस दाखव. हर हर महादेव, बालूबाई गोलूबाईचे चांग भले, रामवर्धनीचे चांग भले. शिवसेना शिवसेना शिवसेना. शाखाप्रमुख म्हणून सांगतोय आणि तुम्हाला ग्वाही देतोय की नक्की आणि शंभर टक्के तुम्ही विजयी व्हाल अशी या माझ्या ग्रामपंचायतीच्या पूर्व मतदारसंघाकडून सांगतोय. माझ्या शब्द मीच बोलतो.
फिरत असताना उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्याबरोबर गाववाईज दौरा करण्यासाठी इंडिया आघाडीचे सर्वच घटक एकत्र राहून प्रचार करत आहेत. ज्या गावात जाऊ तिथे एक प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. आम्ही ज्या गावात जातो त्या गावात आधीच लोक, प्रत्येक लोक आपल्याला एक प्रेमाने आमची वाट बघत असतात की एक एक दोन दोन तास लेट झालो आपण आज, तरी पण बाबा नाही, संजोग वाघेरे पाटील येणार आहे आणि आपले उमेद उमेदवार येणार आहेत. ही प्रत्येकाची घरातल्या प्रत्येक माणसाची आज भावना झालेली आहे आणि त्यांना आम्ही सांगायच्या आधी ते आपलं चिन्ह मशाल हे सांगतायत. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये संजोग वाघेरे पाटील यांचा विजय हा निश्चित मानला जातो आणि या विधानसभेतून त्यांना प्रचंड असं मतदारसंख्या देण्याचं आम्ही इंडिया आघाडीचे सगळेच आम्ही या ठिकाणी आमचे किशोरभाई पाटील असतील, तालुका एकनाथ पिंगळे असतील, सगळेच प्रमुख आम्ही ठरवलेलं आहे की या विधानसभेतून सर्वात जास्त मताने संजोग वाघेरे पाटलांना लोकसभेवर पाठवायचं आहे दिल्लीला.
तरुण वर्ग अतिशय जोमानं कामाला लागलेला आहे आणि त्यात जो पहिल्यांदा मतदान करतोय हा एक तरुण हा महाविकास आघाडीच्या बाजूने आज उभा राहिलेला दिसतोय, कारण त्यालाही कळतं की भविष्य त्याचं अंधारात आहे. त्याच्यामुळं तो या गोष्टीकडं लक्ष देऊन आहे की आपल्याला भविष्यात कोण उजेड दाखवील आणि कोण आपल्याला आपलं समाधान करू शकेल किंवा कोण आपल्याला एक दिशा देईल. तर त्यामुळं आजचा जो तरुण आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूने असल्यामुळे मला असं वाटतं की यावेळी निश्चितच महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं माझा या ठिकाणी तरुणांचा चांगला पाठिंबा मिळतो. तालुक्यानं खालापूरमधील सर्व जे कार्यकर्ते आहेत, जे तरुण मित्र आहेत, हे अतिशय उत्साहानं या ठिकाणी स्वागत करतात. तर मला असं वाटतं की याच्यामुळे एक नवीन उत्साह या तरुणांमध्ये आलेला आहे आणि इथले नागरिक देखील उत्साहाने स्वागत करतात. त्यामुळं मला असं वाटतं की या ठिकाणी महाविकास आघाडीचा विजय निश्चित करू.
पक्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी सगळ्या मित्र पक्षाचे प्रमुख नेते मंडळी या रॅलीमध्ये सामील आहेत. प्रत्येकजण त्या त्या भागामध्ये तिथले तिथले कार्यकर्ते, प्र मित्र पक्षाचे जे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, आप असेल, म त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील सर्व प्रमुख नेते मंडळी, सर्व प्रमुख कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. त्याच्यामुळं असं वातावरण इतकं चांगलं आहे की या ठिकाणी मित्रपक्षांचाही सहकार्यानं निश्चितच हा भाग चांगल्या पद्धतीनं ढवळून निघेल.